नमस्कार, मी सौ शैलजा नवनाथ कुचेकर. मी आपण घेतलेल्या जिल्हास्तरीय काव्यवाचन या स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धक आहे. मी माझी स्वलिखित कविता सादर करणार आहे. या कवितेचे नाव आहे निसर्गाचे देणे. हे ईश्वरा, तू दिले जगण्याचे बळ आम्हाला. हे ईश्वरा, तू दिले जगण्याचे बळ आम्हाला. तू दिले डोक्यावरती छत्र, तू दिले डोक्यावरती छत्र. हे निखळ जल तू दिले प्यायला, हे निखळ जल तू दिले प्यायला. गोड रसाळ फळेही चाखायला, गोड रसाळ फळेही चाखायला. कृपा तुझी अन धरणी मायेची, कृपा तुझी अन धरणी मायेची. तू दिली आम्हाला पिकविण्या भाकरी, तू दिली आम्हाला पिकविण्या भाकरी. हे खारट पाणी समुद्राचे आले, हे खारट पाणी समुद्राचे आले, घेऊनी चव जिभेची. हे रुचकर सगळे शोभा वाढवी जेवणाची, हे रुचकर सगळे शोभा वाढवी जेवणाची. ही झाडे वेली फुले पाखरे, ही झाडे वेली फुले पाखरे निसर्गाची. हे आभाळ तुझे अन, हे आभाळ तुझे अन रिमझिम धारा, वरुणी अलगद बरसते पावसाची. हे आभाळ तुझे अन रिमझिम धारा, वरुणी अलगद बरसते पावसाची. रिमझिमती नदी, रिमझिमती नदी, वाट बघती सर्वांची. गुरेढोरे पाखरे जीवांची, गुरेढोरे पाखरे जीवांची, तहान भागविते सर्वांची. हा सुगंध फुलांचा दरवळतो, हा सुगंध फुलांचा दरवळतो, वाऱ्यापरी सळसळ करत फिरतो, वाऱ्यापरी सळसळ करत फिरतो. हे मोर नाचती रानात, हे मोर नाचती रानात. पक्ष्यांचे थवे उंच उंच उडती, पक्ष्यांचे थवे उंच उंच उडती. भुंगेही गुणगुणती कानात, भुंगेही गुणगुणती कानात. वाळूमधले शंख शिंपले, वाळूमधले शंख शिंपले, पाहुनी नक्षी भान हरपले, पाहुनी नक्षी भान हरपले. हे सुंदर डोळे दिले बघाया, हे सुंदर डोळे दिले बघाया, निसर्गाचे रूप पहाया, निसर्गाचे रूप पहाया. ऋतू मागुनी ऋतू बदलती, ऋतू मागुनी ऋतू बदलती. पाण्यावरती कमळे उमलती, पाण्यावरती कमळे उमलती. वेलीवरती फुले उमलती, वेलीवरती फुले उमलती. वाऱ्यासंगे आनंदाने डोलती, वाऱ्यासंगे आनंदाने डोलती. वनस्पती ही दव्यापरी, वनस्पती ही दव्यापरी, संजीवनी ही आजारावरी. वनस्पती ही दव्यापरी, संजीवनी ही आजारावरी. कोकिळेपरी गान हे गाया, कोकिळेपरी गान हे गाया, वटवृक्षाची शीतल छाया, वटवृक्षाची शीतल छाया. हे चंद्र चांदणे नभात हसती, हे चंद्र चांदणे नभात हसती, लुकलुकणारे तारे दिसती, लुकलुकणारे तारे दिसती. रातकिडे हे किरकिर करती, रातकिडे हे किरकिर करती. काजव्यांचा उजेड काळोख्या राती, काजव्यांचा उजेड काळोख्या राती. या डोंगर माथ्यावरी पसरला, या डोंगर माथ्यावरी पसरला प्रकाश सोन्याचा. या भूमीत दडला अनमोल ठेवा निसर्गाचा, या भूमीत दडला अनमोल ठेवा निसर्गाचा. धन्यवाद.